आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात मुलींनी जीन्स घातल्यास शिक्षा लागते? A Bharat, B Korea, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोरिया. पुढचा प्रश्न आहे, हिरवी मिरची खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए पित्त, बी कॅन्सर, सी रक्तचाप, डी डायबिटीज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रक्तचाप. पुढचा प्रश्न आहे, जास्त टोमॅटो खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए मुतखडा, B cancer, C blood pressure, D मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे रक्त काळ्या रंगाचे असते? ए जिराफ, बी हत्ती, सी झुरळ, डी गांडूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हत्ती. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त वेगाने वाढते? ए पालक, बी मेथी, सी बटाटा, डी दोडका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पालक. पुढचा प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात लोक साप खातात? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, जास्त बिस्किट खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी डायबिटीज, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डायबिटीज आजार. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे की नारळ पाणी पिल्याने कोणता रोग बरा होतो? ए कावीळ, B cancer, C blood pressure, D मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्लड प्रेशर. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.